गुड मॉर्निंग मित्रांनो, आपण सकाळी सकाळी आले ग्राउंडवर. तर ग्राउंडवर सकाळी सकाळी येण्याचं कारण असं, तसं आपण दररोज सकाळी पोहायला जात असतो, पण आज सकाळी ग्राउंडवर येण्याचं कारण असं की काल आपल्या हे जे ग्राउंड आहे याच्यावरती ज्या टुर्नामेंट होत्या त्यात आपण लय घाण पद्धतीने हारलो. दरवर्षी आपला पहिला दुसरा नंबर येत असतो, पण कालच्या ज्या फायनल झाली त्या आपण फायनललाच गेलो नाही, आपण सेमी फायनलमध्येच हारलो. तर सगळ्या पोरांनी या ठिकाणी मनावर घेतलंय की आता प्रॅक्टिस करायची आणि नेक्स्ट ज्या टुर्नामेंट असतील त्याच्यात फायनलच मारायची. तर आता सगळ्यांनी सिरियस घेतले, पाहूया या सिरियसनेस किती दिवस टिकून राहतोय. मी आलोय ग्राउंडवरती, पण स्टंपच विसरून आलोय. तर आधी जुगाड केला, स्टंप मधून एक नदीत वाहून आला ड्रमच घेऊन आलाय. आपण केला स्टंप सेटअप. प्रथम फलंदाजी करतो नारायण. आपण खेळणार आहे 6-6 बॉल. तर पाहूया कोण किती बॉल खेळतंय. ए माग माग ये नाही रे, रन नाही माग. हा लाईनच्या पुढे रन आहेत फक्त. तर चालू करतोय.
हाय गाईज, गुड मॉर्निंग. आता आम्ही चाललोय गाडी पूजायला. आमच्या दाजींनी नवीन गाडी घेतली, त्याबद्दल आम्ही चाललोय शिंगव्याला.
दिल्ली सेट आताशी घेत, त्यांच्यामुळे उशीर झालाय.
आता आम्ही आलो शिंगव्यात. हे पाहू शकता शिंगवे गाव. आता थोड्याच वेळात आम्ही भैरवनाथ मंदिरापाशी पोहोचणार आहे. हे पाहू शकता शिंगवे गाव. आमच्या दाजींची नवीन गाडी आणि त्याची पूजा.
हे शिंगव्यातलं जागृत देवस्थान भैरवनाथाचं मंदिर आहे. या मंदिराची मोठी यात्रा भरते, तर आतून दर्शन तुम्ही घेऊ शकता. मित्रांनो, दाजींच्या गाडीचं पूजन झाले करून आता आपल्या एका मित्राचं फोटो स्टुडिओचं उद्घाटन आहे पारगावला, तर आपण तिकडे जाणार आहे. आणि निलेश सरांचं असं म्हणणं आहे की गाडी बुक करायला जायचं नवीन. निलेश सर, जायचं काय?
पण आज लक्ष्मी पूजन गर्दी असल्यामुळे आम्ही नंतरच बघू.
कोणती गाडी घ्यायची? स्विफ्ट घ्यायची का?
ब्लॅक.
ठीक आहे, मग जाऊ आज बघून येऊ कशी काय काय सांगतो तुम्हाला. स्टे ट्यून. आपण आले पारगावला. पारगावला इथं महाराष्ट्र बँकेच्या शेजारी आपल्या मित्राने फ्लेक्स प्रिंटिंगचं शॉप ओपन केले नवीन. तर ज्यांना कोणाला फ्लेक्स छापायचे असतील त्यांनी नक्की विजिट करा. तुम्हाला ॲड्रेस स्क्रीनवर दिसत असेल. आम्ही आलो होतो इथं, परंतु वेदांतच अजून आला नाही आणि उद्घाटन आहे 11 वाजता. आम्ही जरा लवकर झालो, इथं कोणीच नाही अजून. तर आम्ही काय करतो आता जरा नारायणगावला जाऊन येतो. निलेश शेटला नवीन कार खरेदी करायची, त्याची बुकिंग करून येतो, मग पुन्हा येतो उद्घाटनाला. गाडी बुक करायला जायचा प्लॅन जरा कॅन्सल झालाय, कारण की आजला आहे लक्ष्मीपूजन, गर्दी जरा जास्त असेल, त्याच्यामुळे सगळ्यांचं असं म्हणणं आहे आपण गाडी बुक करायला उद्या जाऊ. तर त्याच्या आधी आपण आले आपल्या गॅरेजवरती. तर विपुल शेठ देखील या ठिकाणी आधीच आलेले आहे. विपुल शेठ
नमस्कार.
हाय गाईज, आता आम्ही आलेलो आहे सहकार ऑटोमोबाईल्स अँड स्पेअर पार्ट येथे. आमचे मित्र श्री ओंकार शेट यांच्या गॅरेजवरती आम्ही भेट द्यायला आलेलो आहे त्यांना. तर त्यांनाही आम्हाला मसाला ताक चा खर्च केलेला आहे. हे आमचे जयराजे, हे ओनर सहकार ऑटोमोबाईल्स अँड स्पेअर पार्ट. तर पहा, ही सगळी आमची टीम, सर्वांना ओंकारने आज खर्च केलेला आहे.
हाय गाईज, हा आमचा आर्यन आणि आम्ही चाललोय पारगावला.
आपण चाललो आहे पारगावला.
तर हे पाहू शकता पारगावचा असा रोड, एक सुंदर असा रोड.
हे बघा.
हे बघा.
पारगाव आपले.
वेदांच्या उद्घाटनाला वेदांताला गडबडीत आहे, वेदांतला नंतर भेटू. तर आमचे जुने मित्र या ठिकाणी रवी आहे, संकेत आहे. संकेतचं नाव आम्ही डोनाल्ड ट्रम्प ठेवलं होतं. याचं काय होतं रे? गंगी. गंगी, याचं नाव गंगी होतं. दत्ता याचं नाव आम्ही गंगी ठेवलं होतं. इथं मयूर पण आहे. सगळे जुने मित्र भेटले, भेटून छान वाटलं. तर मित्रांनो, आपण ट्रॅक्टरमध्ये टाकून घेऊ डिझेल, त्यानंतर आपल्याला जायचं आहे रोटरायला.
ते भेटलं ना याचे रोटरायचं बागाचं खालचे रोटराचे, मग त्याला मका बिका पेरवायला.
तर मित्रांनो, आपण चाललोय रोटरायला. एका शेतात आहे ना आपण सोयाबीन लावली होती, तर ती सोयाबीन काढून झाली आणि ते शेत मोकळं जे असं, तर त्याच्यात आपल्याला कांदे लावायचे. तर कांदे लावण्यासाठी ते शेत तयार करायचे, त्यासाठी आपण ते रोटरून घेणार आहे आज. तर हे ते शेत आहे आपलं रोटरायचं, आज पूर्ण कंप्लीट करायचं आहे. आधी थोडं रोटरलेलं आहे, पण पाऊस आल्यामुळं मध्येच बंद केलं होतं. आता आपण हे राहिलं अख्खं शेत आज रोटरून घेऊ. राहिलं अख्खं शेत रोटरायला बरा टाइम लागेल, जवळजवळ 2 एकर शेत आहे, एवढं रोटरायला बराच टाइम लागेल. तर भेटू रोटरून झाल्यावर आपण. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, तर आपण मगाशी रोटरून आलो, त्यानंतर लई कंटाळा आला, मग झोपलो थोडं वेळ. आता दादांनी उठवले आणि म्हणले सगळ्या गाड्या आणि ट्रॅक्टर धुवून घे, कारण की आज आहे लक्ष्मीपूजन. तर आपण सगळ्या गाड्या आणि ट्रॅक्टर धुवून घेऊ. कधी आलाय? काय आला?
बिटू नाना गाड्या धुतोय.
मित्रांनो, तर आपल्या गाड्या झाल्या धुवून. ट्रॅक्टर धुवायचा राहिलाय, पण ट्रॅक्टर अजून गरम आहे, त्याच्यामुळे आपण त्याला काही धुवू शकत नाही. आपण तोपर्यंत नारळ सोलून घेऊ. संध्याकाळच्या पूजेला लागलाय नारळ, आपण सोलून घेऊ. मित्रांनो, आपण आले आपल्या गॅरेजवरती आणि मम्मीने इथं लक्ष्मीपूजनाची पूजा करून घेतलेली आहे आणि आपण आता घरी जाऊन घरची देखील गाड्यांची आणि गाईची पूजा करून घेणार आहे. तर आजचा व्हिडिओ मित्रांनो कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.